नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 29 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोरा जळगाव या ठिकाणी जात आहे चापा हरभरा, जास्तीत दर 5335 रुपये क्विंटल. दिग्रस यवतमाळ या ठिकाणी जात आहे चापा हरभरा, जास्तीचा दर 5650 रुपये क्विंटल. नेर नरसोपंत त्या ठिकाणी जात आहे चापा हरभरा, जास्तीत दर 5430 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जाते गरडा हरभरा, जास्तीत दर 5540 रुपये क्विंटल. उमरगा या ठिकाणी जाते गरडा हरभरा, जास्तीत दर 5581 रुपये क्विंटल. गंगापूर या ठिकाणी जाते हायब्रिड हरभरा, जास्तीत दर 5323 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जात आहे जम्बो हरभरा, जास्तीत दर 8850 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जाते काबुली हरभरा, जास्तीत दर 7700 रुपये क्विंटल. तुळजापूर या ठिकाणी जाते काटे हरभरा, जास्तीत दर 5450 रुपये क्विंटल. भंडारा या ठिकाणी जास्तीत दर 5550.